संत ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ हा भक्ती, ज्ञान, वैराग्य यांचा संगम आहे. यात नामस्मरणाचे महत्त्व, समदृष्टीचा महिमा आणि आत्मज्ञानाची वाट सोप्या शब्दात सांगितली आहे. आज आपण याच हरिपाठातील अभंग पंधरा, एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. एक नाम हरी द्वैत नाम दुरी या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज नामस्मरणाचे आणि अद्वैत भावाचे महत्त्व सांगतात. एक नाम हरी म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण एकच सत्य आहे आणि तेच सत्य अंतिम आहे. या नामस्मरणाने द्वैत नाम दुरी होते, म्हणजेच भेदाभेद, मी तू, माझे तुझे ही भावना दूर होते. जगात अनेक वस्तू, अनेक नावे असली तरी त्यामागे एकच परम तत्व आहे, हे नामस्मरणाने कळते. पण हा अद्वैत कुसरी विरळा जाणे पण हा अद्वैत कुसरी विरळा जाणे म्हणजे अद्वैताचे हे कौशल्य, हे रहस्य फार कमी लोकांना समजते. नामस्मरण करताना जेव्हा नामात आणि नामीमध्ये घेणारा आणि ज्याचे नाव घेतले जात आहे त्यात कोणताही भेद उरत नाही, तेव्हाच खरी अद्वैत स्थिती अनुभवता येते. ही स्थिती प्राप्त करणे दुर्मिळ आहे, कारण त्यासाठी मन एकाग्र करून आणि अहंभाव सोडून नामस्मरण करावे लागते. समजा एक मातीचा घडा आहे, त्याचे नाव घडा आहे, पण तो बनला कशापासून? तर मातीपासून. माठ, पणती, वाटी, अनेक भांडी असली तरी ती सर्व मातीचीच बनलेली असतात. त्यांची नावे वेगळी असली तरी मूळ घटक माती हा एकच आहे. तसेच जगात अनेक रूपे, अनेक नावे असले तरी त्या सर्वांमागे एकच परब्रह्म आहे.
जेव्हा आपण हरि या एकाच नामाचे स्मरण करतो तेव्हा ही नानात्व म्हणजे अनेकत्व भावना दूर होऊन एकत्वाची भावना म्हणजेच अद्वैत भाव दृढ होतो. ही माती आणि त्यापासून बनलेल्या वस्तू यांच्यातील एकरूपता जाणण्यासारखी आहे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. या ओवीमध्ये समबुद्धी, आता समबुद्धी म्हणजे सर्व प्राणी मात्रांमध्ये, सर्व वस्तूंमध्ये समान भाव पाहणे. जेव्हा साधक समदृष्टीने पाहतो तेव्हा त्याला सर्वत्र समान श्रीहरी म्हणजेच श्रीहरीच दिसतो. त्याला कोणतीही गोष्ट चांगली किंवा वाईट, मोठी किंवा लहान वाटत नाही, कारण त्याला सर्वत्र ईश्वरी अंश दिसतो. शमदमावरी हरी झाला म्हणजे काय, तर याचा अर्थ शम म्हणजे मनाचे निग्रह करणे, मनाला वाईट विचारांपासून दूर ठेवणे, आणि दम म्हणजे इंद्रियांचे दमन करणे, त्यांना विषयांकडे धावू न देणे. जो साधक शम आणि दम या गुणांची साधना करतो, जो आपल्या मनावर आणि इंद्रियांवर ताबा मिळवतो, त्याच्या हृदयात हरी झाला. हरी झाला म्हणजे हरीचा वास होतो, त्याला हरीचे ज्ञान होते. शम दमादी षट संपत्तीच्या साधनेने चित्त शुद्ध होते आणि त्या शुद्ध चित्तातच ईश्वराचा अनुभव येतो. जसा एखादा सूर्यप्रकाश सर्व वस्तूंवर समान पडतो, मग ती वस्तू चांगली असो व वाईट, स्वच्छ असो व अस्वच्छ, लहान असो वा मोठी, सूर्य आपला प्रकाश भेदभाव न करता देतो. त्याचप्रमाणे समबुद्धी म्हणजे ईश्वराला सर्वत्र समान पाहणे. राजा असो वा रंक, पंडित असो वा मूर्ख, पुरुष असो वा स्त्री, ईश्वरी अंश सर्वांमध्ये सारखाच असतो आणि आहे. जेव्हा आपण मनावर आणि इंद्रियांवर ताबा मिळवतो तेव्हा आपली दृष्टी निर्मळ होते आणि आपल्या सर्वत्र तोच परमात्मा दिसू लागतो, जसा स्वच्छ पाण्यात प्रतिबिंब स्पष्ट दिसते.
सर्वांघटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज परमेश्वराची सर्व व्यापकता स्पष्ट करतात. सर्वांघटी राम म्हणजे सर्व घटकांमध्ये, सर्वांघटी राम म्हणजे सर्व घटकांमध्ये, सर्व प्राणी मात्रांमध्ये तोच एक राम म्हणजे परमात्मा वास करतो. देहादेही एक म्हणजे प्रत्येक शरीरात, प्रत्येक अस्तित्वात तो एकच आत्मा आहे, तोच चैतन्य आहे. बाहेरून जरी शरीरे अनेक दिसत असली तरी आतून त्यांना चेतना देणारा तो एकच परमात्मा आहे. यासाठी सर्व सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी हा दृष्टांत दिला आहे. जसा एकच सूर्य आपल्या सहस्त्र रश्मी म्हणजे हजारो किरणांनी संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, तसाच एकच परमात्मा आपल्या चैतन्य शक्तीने अनंत देहांना प्रकाशित करतो आणि त्या सर्वांमध्ये व्यापून राहतो. सूर्याची किरणे अनेक दिसत असली तरी त्यांचा मूळ स्रोत एकच सूर्य आहे. जसे अनेक देह दिसत असले तरी त्या सर्वांचा मूळ आधार एकच परमात्मा आहे. जसा एकच विजेचा प्रवाह अनेक दिव्यांना प्रकाश देतो, अनेक पंख्यांना फिरवतो, अनेक यंत्रे चालवतो. दिवा, पंखा, यंत्र यांची रूपे आणि कार्य वेगवेगळी असली तरी त्यांना ऊर्जा देणारी वीज एकच असते. त्याचप्रमाणे अनेक शरीरे असली तरी त्या त्यांना जीवन देणारा आणि त्यामध्ये व्यापून राहिलेला आत्मा राम एकच आहे. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागील या जन्मा मुक्त झालो. या अंतिम ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून नामस्मरणाचे आणि हरिपाठाचे महत्त्व अधोरेखित करतात, आपल्याला सांगतायत. ज्ञानदेवा ना ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या चित्तात, मनात हरिपाठाचा नियम, हरिनामस्मरणाचा नियम नेम दृढ बसला आहे. त्यांनी हरिपाठाला आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनविला आहे.
या नेमणुकीच्या फलस्वरूपात ते म्हणतात, मागील या जन्मा मुक्त झालो. याचा अर्थ असा की ते मागच्या जन्मातच मुक्त झाले असे नाही. याचा अर्थ असा नाही की ते मागच्या जन्मातच मुक्त झाले, तर मागील या जन्मा म्हणजे भविष्यात येणारे जन्म आणि मुक्त झालो म्हणजे या जन्मातच मला मोक्षाची, मुक्तीची अनुभूती मिळाली आहे. हरिपाठाच्या सतत सततच्या अनुसंधानाने, नामस्मरणाने त्यांना जन्माच्या फेऱ्यातून आत्ताच मुक्ती मिळाली आहे. त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले आहे. हा केवळ एका विशिष्ट जन्मापुरता मुद्दा नसून नामस्मरणाच्या सामर्थ्याने जन्म मृत्यूच्या बंधनातून कायमची सुटका होते, हे ते सांगत आहेत. उदाहरण द्यायचे झाले तर समजा एक व्यक्ती अनेक वर्ष कर कर्जाने दबलेली आहे आणि त्याला त्या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्गच दिसत नाहीये. पण अचानक एके दिवशी त्याला एक निश्चित आणि प्रभावी उपाय सापडतो, ज्याने त्याचे सर्व कर्ज फेडले जाते. अशा वेळी ती व्यक्ती असे म्हणू शकते की मी आत्ताच माझ्या सर्व कर्जातून मुक्त झालो. याचा अर्थ भविष्यात येणाऱ्या सर्व आर्थिक अडचणीतून त्याला आत्ताच सुटका मिळाली आहे. त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठाचा नेम धरल्याने नामस्मरणाच्या मार्गाने त्यांना या जन्मातच सर्व बंधनातून मुक्तीचा अनुभव आला आहे, ज्यामुळे भविष्यातील जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून ते मुक्त झालं आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.